दिल्लीत दिमाखात उभं असणारं राष्ट्रपती भवन बघायची अनेकांची इच्छा असते. दिल्ली बघायला जाणार असू तर राष्ट्रपती भवन पण बघू, त्यासाठी मग पासेसची पण व्यवस्था केली जाते. अतिशय कडेकोट बंदोबस्तात असणारी ही वास्तू सर्वसामान्यांसाठी नेहमीच आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. आजवर केवळ शासकीय कार्यक्रमच या वास्तूंमध्ये झालेत, आता मात्र चक्क एक लग्न राष्ट्रपती भवनात होणार आहे. त्या लग्नासाठी राष्ट्रपती भवनात मंडप सजणारे, विधी होणार आहेत, मंगलवाद्यांचं सूरही ऐकू येणार आहेत. आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या साक्षीनं हा विवाह सोहळा पार पडणार आहे. कारण या विवाहाचं कार्यस्थळ हे राष्ट्रपती भवन असावं अशीच इच्छा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची होती. कसं असणार आहे पहिलं पहिलं राष्ट्रपती भवनातलं लग्न, नवरी कोण आहे आणि नवरदेव कोण असणार आहे, या विवाहाची नोंद भारतीय इतिहासात होणार आहे का, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मध्य प्रदेशातील शिवपुरी येथील राहणारी सी आर पी एफची असिस्टंट कमांडंट पूनम गुप्ता नवीन इतिहास रचणार आहे. पूनम तिच्या साधेपणा आणि निष्ठेमुळे ओळखली जाते. सध्या ती राष्ट्रपती भवनात पी एस ओ म्हणून कार्यरत आहे. तिच्या कार्यकुशलता आणि व्यवहारावर प्रभावित होऊन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिला राष्ट्रपती भवनात विवाह करण्याची परवानगी दिली आहे. पहिल्यांदाच राष्ट्रपती भवनात विवाह सोहळा रंगणार आहे. या ऐतिहासिक स्थळात लग्न करणारी पूनम ही पहिली भारतीय व्यक्ती ठरणार आहे. शिक्षण आणि प्रशासनात यश मिळवलेल्या पूनमनं प्रजासत्ताक दिनी दोन हजार चोवीसच्या सी आर पी एफच्या महिला तुकडीचं नेतृत्व केलं होतं. त्यामुळे पूनम त्यावेळी चर्चेत आली. तिने दोन हजार अठरामध्ये U P S C C A P F परीक्षेत एक्क्याऐंशीवी रँक मिळवली. त्यामुळे तिला असिस्टंट कमांडंट पदवी नियुक्त करण्यात आलं होतं. पूनम ही जवाहर नवोदय विद्यालय शोयपूरची विद्यार्थिनी आहे. तिनं गणितात पदवी आणि इंग्रजी साहित्यात पदव्युत्तर पदवी घेतली आहे. त्यानंतर तिनं बी एड सुद्धा केलं होतं. पूनम गेल्या काही काळापासून राष्ट्रपती भवनातील पर्सनल सिक्युरिटी ऑफिसर पदावर कार्यरत आहे. ती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सुरक्षा पाहत आहे. तिनं यापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये सेवा दिली आहे. आता तिचं लग्न असिस्टंट कमांडंट अविनाश कुमार यांच्यासोबत होणार आहे. येत्या बारा फेब्रुवारीला हा विवाह सोहळा पार पडणार आहे. पूनम अतिशय मृदू स्वभावाची आहे. तिच्या वाणीमध्ये माधुर्य आहे, तसंच ती कर्तव्यनिष्ठ अधिकारी आहे. तिच्या या गुणांवरच राष्ट्रपती खुश आहेत. जेव्हा पूनम लग्न करतीये याची माहिती राष्ट्रपतींना मिळाली तेव्हा त्यांनी राष्ट्रपती भवनाच्या मदर तेरेसा क्राऊन परिसरात तिच्या विवाहाला संमती दिली. पूनमच्या लग्नाची तयारी जोरदार सुरू आहे. प्रशासकीय पातळीवरही ही तयारी सुरू आहे. राष्ट्रपती भवनात हा विवाह सोहळा होत असल्यानं सुरक्षा आणि औपचारिकता लक्षात ठेवून मोजक्याच पाहुण्यांना लग्नाचं आमंत्रण देण्यात आलंय.
पूनमचा राष्ट्रपती भवनातील विवाह हे तिचं व्यक्तिगत यश नाहीये, तर भारतीय इतिहासातही त्याची नोंद होणार आहे. राष्ट्रपती भवनात यापूर्वी कधीही कुणाचा विवाह झाला नव्हता. आता पहिल्यांदाच राष्ट्रपती भवनात एखाद्या नागरिकाचा विवाह होतोय, हे अत्यंत गौरवाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.